नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार पाचशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार पाचशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर चार हजार पाचशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार पाचशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे आणि या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार, यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार अथवा नाही याबद्दल माहिती घ्यावी लागेल. जर सध्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे.
दिवसाला देशामध्ये सोयाबीनची आवक एक लाख साठ हजार क्विंटलच्या दरम्यान होत आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये ऐतिहासिक रेकॉर्ड स्तरावरती सोयाबीन उत्पादन पोहोचणार आहे. यामुळे भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल, ज्यामुळे बाजारभाव पाच हजार पाचशे पर्यंत जाईल अशी शक्यता अजिबात नसल्या कारणास्तव आपल्याला आता इथून पुढे टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री सुरू करायची आहे. यामुळे चार हजार पाचशेच्या भावावर शंभर टक्के सोयाबीन विकायचं आहे, पण फक्त पंचवीस टक्के. कारण मित्रांनो, भविष्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री कमी होऊन मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार. यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, म्हणून चार हजार पाचशेचा बाजारभाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. चार हजार सातशे आठशेचा भाव मिळणार आहे पुन्हा तिथं पन्नास टक्के, आणि उर्वरित सोयाबीन आर्थिक गरजेनुसार जर शक्य असेल तर पाच हजारच्या भावासाठी ठेवून तुम्ही विक्री करू शकता. पण पाच हजाराचा जो बाजारभाव आहे तो तुम्हाला तात्काळ आणि लगेच मिळेल याची शक्यता अजिबात नाही. म्हणून एकदा सोयाबीनची विक्री न करता चार हजार पाचशे चार हजार सहाशेवर पहिला टप्पा, चार हजार सातशे चार हजार आठशेवर दुसरा टप्पा आणि पाच हजार तिसरा टप्पा, या तीन टप्प्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.